दोन दिवसापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये महायुती सरकार म्हणजेच भाजपा, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस यांना एक मोठ्या प्रमाणावर विजय मिळालेला आहे. त्यांनी गृहीत धरलेल्या पलीकडेही त्यांचे आमदार निवडून आलेले आहेत. याच माध्यमातून त्यांनी त्यांनी या विजयाचे सर्व श्रेय लाडक्या बहिणींना दिलेले आहे. याच माध्यमातून त्यांनी आता विधानसभेचे हिवाळी अधिवेशन चालू होणार आहे. याच माध्यमातून त्यांनी एक विधान लाडक्या बहिणींनी जो विश्वास आमच्यावर दाखवलेला आहे यांना तडा जाणार नाही. याच माध्यमातून जे आम्ही आश्वासन दिले आहे ते आम्ही पूर्ण करू असे त्यांनी सांगितले. त्यानंतर लाडकी बहीण योजना म्हणजेच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार वर्षा निवासस्थानातून मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले. मी आज तुम्हाला एवढं सांगतो की हा लाडका भाऊ तुमच्या जो जाहीर केलेले एकवीसशे रुपये आहे देण्याची प्रक्रिया आम्ही सुरुवात केलेली आहे. हा तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. ही योजना लागू करण्यापूर्वी आम्ही विचार केलेला आहे की लाडक्या बहिणीच्या कुटुंबाला काहीतरी मदत झाली पाहिजे. त्यामुळे आम्ही तीन गॅस सिलेंडरची योजना आणली. एस टीमध्ये महिलांना पन्नास टक्के सवलत दिली. लेक लाडकी योजना राबवली. या सर्व योजना आम्ही विचारपूर्वक राबवलेल्या आहेत. त्याचनंतर C M Eaknath Shinde यांनी राज्यामध्ये महायुतीला मिळालेल्या अभूतपूर्व यशाचे श्रेय लाडक्या बहिणींना दिलं आहे. त्याचबरोबर रविवारी रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यांच्या वर्षा बंगल्याच्या निवासस्थानी लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्र्यांच्या औक्षण केले आहे. यावेळी नीलम गोऱ्हे यांच्यासह मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती. शिंदे यावेळी बोलताना लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय घेणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणीशी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की राज्यामध्ये लाडक्या बहिणींनी जो इतिहास घडवला आहे तो आमच्यासाठी एक अभूतपूर्व यश आहे आणि आम्ही त्याला तडा जाऊ देणार नाही. आणि आपण जे विकासांचं आणि कल्याणकारी योजनांचं काम केलं त्यांचं महायुतीला फळ मिळालं आहे. सगळ्यात सुपरहिट झाली ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. याच योजनेमुळे आम्हाला अभूतपूर्व यश या महायुतीला मिळालेलं आहे आणि आम्ही हे कदापि विसरू शकणार नाही. या यशाबरोबरच विरोधी पक्षाकडे आतापर्यंत झालेल्या निवडणुकीमध्ये विरोधी पक्षाकडे विरोधी पक्षनेता म्हणून बसण्याएवढी संख्या किंवा पाठबळ त्यांच्याकडे मंत्री राहिलेल्या नाहीत. एवढा मोठा हा विजय आहे आणि या विजयामध्ये लाडक्या बहिणींनी मोठ्या प्रमाणावर मतदान केलं, त्यामुळे लाडक्या बहिणींची एक लाट निर्माण झाली. त्यामुळे लाटेमध्ये विरोधी वाहून गेले आहेत. हा सगळा चमत्कार बहिणींनी केला आहे असं शिंदेही म्हणालेले आहेत. पुढे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेही सांगितले की लाडक्या बहिणीबरोबरच हे सरकार सर्वसामान्यांचं, गोरगरिबांचं सरकार आहे. काँग्रेस बोलून गेली गरिबी हटाव, पण गरिबी गेली नाही. मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांची गरिबी हटवली आहे. आता आम्ही ठरल्याप्रमाणे दीड हजार रुपयांचे एकवीसशे रुपये करणार आहोत. त्यांचीही निर्णय लवकरच होणार आहे असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींना दिलेलं आश्वासन लवकरच पाळणार असल्याचं म्हटलं आहे.
याचबरोबर शेवटी शिंदे म्हणाले की तुम्ही मतदान करताना घेतलेला निर्णय यशस्वी ठरला आहे. खूप मोठा विजय महायुतीला मिळालेला आहे. राज्यातील लोक खुश आहेत आणि लाडक्या बहिणींनी हे सरकार पुन्हा आणलं आहे, त्यामुळं मी तुमचे आभार मानतो. असंही आपलं प्रेम आणि आशीर्वाद कायम असू द्या, असंही त्यांनी शेवटी सांगितलेलं आहे. आणि शेवटी महिलांना हा मोठा आशीर्वाद त्यांनी दिलेला आहे. याचबरोबर अशा विविध प्रकारची माहिती तुम्ही मिळवण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच माहिती, तोपर्यंत धन्यवाद.